So guys, good morning, welcome back to my new video. तर आज आपण जाणार आहे ना मस्तपैकी सर्व आपला फिरायला जाणार आहे ना आपण.
फिरायला. दोन घाट.
तर देखील तुम्ही आमना प्लॅन फक्त बाईक सार होता, पण आता थोडासा चेंज होईल आहे ना. आपण गाड्या बिड्या काढलेल्या ना, पण आपल्याला ना तटली फोर व्हीलर काढा आणि व तर चालेल. हे जा रे योग्य, जा लवकर. तर चालेल मग अशाच व्हिडिओ मग कंटिन्यू लागेल आहे ना. आपण जर चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा. आज ना व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग अशा होणार आहे, तर तुम्ही देखील राजा काय व मोर. तर चालेल गाईज, आपण गाडी काढी आणि आता आपण बशी आहे ना पुढं. अनिल बारीक पुढं जाय रे, तर आपण बसणार गाईज. बरं नाही, अशाच व्हिडिओ मग कंटिन्यू लागेल आहे गाईज.
आई बागाची
तर आता आपण घर पण गेलो होता.
आई गाणं उचलेले गाणं.
ड्रायव्हरने गांड उचलेली आहे.
मग खालता किती बस.
तर गाईज, अशी कंडिशन आपला रस्ताने तुम्ही देखा. आम्ही गाडीमध्ये तुम्हाला देखाडाना प्रयत्न करता. सध्या आम आपण खाली उतरायला भिवाई राहीना, कारण की रस्ता जसे आहे ना, या देखा या अशा शेतकरी लोकसाला किती त्रास हो.
या या माणसाला किती त्रास होतो बघा.
त्यानंतर आपल्या गाड्या घोड्या साला सुद्धा
अरे बाई खाली लागून जाईल का?
हळूच राहू एकदम मस्त बरं.
लागून जाईल
आणि या अशा पूर्ण हालत अजून बी देखील या
का? बेकार काम होतं.
एवढा रस्ता होय ना का म्हणा ती सांगताना आम्ही स्वर्ग मग पोचायला काहीच टाइम लागणार नाही आम्हाला. म्हणजे रस्ता झटपट होय जाईल, लवकर निघ जाऊस अशी हालत आहे रस्तानी.
गाडी पडेल देख ना, टपरा पडेल.
अरे गाडी काल ती ऍक्सिडेंट होय ना, गाडी पडेल मोटरसायकल त्यांच्यावर आता पडेल ते म्हणजे खावा का नाही काहीच. तर अशा हालत रस्तावर अशा पाणी साची राहणार जवळपास हरणबारी ना या उपड्यामत या मोर.
उपट
तर देखा या ठिकाणी सुद्धा आपला उपड्यामत देखील या तुम्ही या देखा समोर.
उपड्या मत
तर मंडळी, आपण ना फायनली आमदार निवास इला गेलो जा. देखा तुम्हाला मग आमदार निवास देखाड देव आणि आपल्याला याच ठिकाणी आपल्याला आमदार साहेबांना भेटा ना. तर काय फायनली आपण पोची जायलो जा. तर फायनली गाईज आपण इला गेलो जा. उघडाय नाही राय नाही साला लॉक. तर आपण इला गेलो जण एवढा भारी वाटे ना, झाडा बिडा लायला सर्व एकदम मस्त वत. हाय हाय. तर फायनली आपण इला गेलो जा गाईज बंगला पहा तुम्हाला मग देखाड त्याच्या कंटिन्यू. तर गाईज फायनली आपण इला गाव आणि साहेब मत का नाही आपल्याला काय थोडं सांगता येत नाही. तर आपण आता जाई राय ना.
तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी आहे गाईज. गाईज एकदम हवेली तुम्ही देखू शकता. फर्स्ट टाइम मा बीर आहे ना शाळ मोठं जाता आपली लाडूदनी शाळव आणि हवं हवेली आपला झुंज झेप आणि हव आजूबाजूना परिसर एक नंबर परिसर. तुम्ही देखा किती भारी वाट. आपला बैलगाडा गाय व वासरू सर्व एकदम मस्त वत. गाईज आपण चहा येईल आमदार साहेबांकडून, तर देखील तुम्ही आपण बसेल जाता. आता चहा पिलेच आपण व आमदार साहेबना निवास. फायनली आपण आहे ना आमदार साहेबला भेटली दा, निवेदन वगैरे दिली दा. आता आम्ही चालणार मस्तपैकी. तर गाईज आपण आहे ना मस्तपैकी आमदार साहेबला भेटी भेटी ना आणि आता थोडा आपण थांबला, बरोबर नाही अशी गोष्ट व. तर चालेल मग आम आम्हाला पूर्ण चहा पाणी करणार सर्व गोष्टी आम आमना ज्या म्हणण्या ज्या गोष्टी होत्या म्हणजे आपल्या ज्या एरियाने ज्या गोष्टी होत्या आपला काँक्रिटीकरण रस्त्याने ज्या निवेदन त्या वगैरे आपल्या गलीना जो काँक्रिटीकरण ते ना बी आपण सर्व सांगा. आपल्या ज्या अडचणी होत्या त्या आपण सर्व मिळीसने आपण सांगणार आमदार साहेबांना. तर चालेल मग अ, अशाच व्हिडिओ मला लागे आता आम्ही थोडा ना फोटो क्लिक करले ते एक दोन आम्ही एवढा जण अशा होता बस. तर चालेल मग आपला इलाका ना. तर मंडळी अट ना सकाळी आम्हाला दिसण्यात पुऱ्या गोड लागी राहणार देखा कशा मरी राहणार अशा बेकार गोड हं.
हाय गाईज, खावालिया पुरा गोड आंबा.
तुम्ही देखील हं. सात आठ बिताड आम्हाला वाटायला नाही राहणार एवढा गोड. त्या देखा ना कव्वाल मोठा भरले मोठा दगडा लिहून योग्य. हा अच्छा अरे वा. तर गाईज देखील ना मस्त पिवळी दम साखर योग्य पाड काय मग तोपर्यंत काय खात अल्या. तर अठ मेन म्हणजे ना रस्तावर आणि गाड्या बऱ्याच चालू होत ते ना मुळे मग ना काय हानस रे
ए बस सगळा एकदम आणा बरं.
हाय यार अच्छा अच्छा काय आणि लहानस. तर मंडळी हाय एक नंबर साखर त्याच्या काय नाही आम्ही अजून थांबी राही ना आणि मॉर्निंगला आपण साखावाना सुरुवात कर दिल. हम्म येदा ना आपला बुटक्या ड्रायव्हर गाईस काय नाही लिहिलेलं ना हातात लिहिदा फक्त.
काय विषय नाही.
अं, तर अं, साका देखील आहे. चला मग साका खावाला.
अरे काही तकदीर मग खराब बी नाही तू खा.
अशा खराच मंडळी आम्ही ना आता संपूर्ण मोर थांबेलो होतं वाटला हट आम्हाला ना एक साक दिसणार फक्त आणि आम्ही गाडी थांबाडी तर देखायला लागा बराच पिकेल होता. मग नावीलाच खाला आम्ही डायरेक्ट दगडाली नाही झोडा लटकला आंबा न येला तर गाडीने एवढी नवाळी.
हम्म, अशा देखील आम्ही क्वांटिटी कर ना आपला गाडी मग पेट्रोल टाकासाठी आणि अठ लागत तेवढी गर्दी व क्वांटिटी का क्वांट्री काय आपल्याला तेवढा काय आहे नाही. आपण ना एकदम आदिवासी टाईप ना एक नंबर अशा माणसा होता, त्यामुळे ना काय शब्द चुकाय घ्या तुम्ही माफ करले ना, बाकी आम्हाला काय माहिती नाही.
मारताव.
तर तू देणार एकच मुशा मार दे, मग तुला देऊ ना.
मापा नाहीत ना.
बरं चालेल मार दे. तर गाईज आपल्याला फोन पे मारा ना त्यामुळे ना डायरेक्ट. तर चालेल मग मंडळी आपण डायरेक्ट मुल्हेरला इला गेलो जण या ठिकाणी आपल्याला काय करा ना चहा पाणी करा ना, बाकी दुसरा काहीच नाही. ए, ए, काच लायले रे. तर आपण इला गेलो जण आपल्याला नट चहा पाणी करा ना, आपण गाडी अटलाई दिलं आणि त्यानंतर अठ मुल्हेर मग सकाळी सकाळी सण चहा पिवासाठी जास्त गर्दी राहा, बरोबर आहे नाही? तर आम्ही जाजं मग आता आम्हाला तर तुला चहा कमी पडी घेता, आता आम्ही वाटत चहा पिवायला जाजं.
तर चालली यार काय.
पण उन्हात चहा पिवासाठी त्याआधी आपण दर्शन लिहिलं, त्याबद्दल काय ते शाही नाही. तर आपली मॉर्निंगने सुरुवात एकदम मस्त व्हायला, बरोबर आहे नाही? तर आपण पहिलेवर ना मंदिरमध्ये जाताच घंटा वाजवचं. तर हे भगवान सुख साया देजा. तर गाईज आपण प्रसाद खायला आपली मंडळी बसनी काय ना देखील हा पे जरा पुऱ्या हो.
भाऊ पिझ्झा तुम्ही बी जा, तुम्ही घर नाही
हा तर चालेल मग आता आपण दिवसनी सुरुवात चांगली करली आणि आपल्याला लगे पर्या देख जण
हे काढले रे.
हे काढा रे काढा नाही. तर चालेल मंडळी आम्ही थोडा ना हातपाय बीतपाय धैले जण अजून आपण लगे दौरावं. आपली तयारी व्हाय जायला आपला दाजीनेश आपण आता निघणार. तुम्ही व्हिडिओ मग कंटिन्यू लागी राहा, तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये खाल भेटणार. तर चालेल मग व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा. तर आता आपण निघज आपली गाडीवर. तर चालेल मग.